ही कविता आहे प्रत्येक आईवडिलासाठी. आई बाबा, हृदयाच्या प्रत्येक स्पंदनावर तुमचंच नाव कोरलंय. आई बाबा, हे आयुष्य तुमच्यासाठीच वाहिलंय. संस्काराचं पाणी घालून वाढवलं ह्या रोपट्याला, मार्गदर्शन केलं असं की जणू सुगरण विणते आपल्या खोपट्याला. कधी राग, कधी समज, तर कधी मायेनं कुरवाळत तुम्ही मजला. प्रत्येक वेळेला सावधान राहा हे शिक्षण दिलं तुम्ही ह्या लेकराला. तुमच्या गुणांना जोपासून आज हे नाव मोठं केलंय. हृदयाच्या प्रत्येक स्पंदनावर तुमचंच नाव कोरलंय. आई बाबा, हे आयुष्य तुमच्यासाठीच वाहिलंय. अनेक प्रसंग आले ही वाट चालताना, त्या त्यावेळी आठवतं असे तुम्ही पाजलेल्या अमृतधारांना. कुणी हसले, कुणी सोडून गेले, तर कुणी काहीही बोलले. अशा खाल्ल्या अनेक ठोकर. आठवून तुमच्या विचारांना, कष्टांना ठरवलं गाठायचं उंच उंच शिखर. आई बाबा, तुमच्या प्रेमानं मला लढायला शिकवलंय. हृदयाच्या प्रत्येक स्पंदनावर तुमचंच नाव कोरलंय. आई बाबा, हे आयुष्य अपुरी पडते लेखणी माझी तुमच्या गुणांचे वर्णन करताना. आई बाबा, तुमच्या मध्ये वाहते सदैव प्रेमाची मायेची निर्मळ सरिता. अडाणी असूनही तुम्ही लेकरामध्ये संस्काराचे बीज पेरता. मानवरूपी असूनही तुमच्यात मला दिसते देवता. बेताच्या परिस्थितीत मला तुम्ही आनंदात वाढवले. हृदयाच्या प्रत्येक स्पंदनावर तुमचंच नाव कोरले. आई बाबा, हे आयुष्य मी तुमच्यासाठीच वाहिलंय. Thank you.